नमस्कार मित्रांनो, तर पहा मी आज सकाळी 8 वाजता शेळ्या चरायला सोडलेल्या आहेत आणि आता त्यांना आहे ना 12 वाजेपर्यंत चारणार आहे मी. आणि 12च्या नंतर 2 ते 12 ते 3 असं मी त्यांना घरी विश्रांतीसाठी नेत असतो आणि 3 ते 6 परत सोडत असतो आहे. तर मित्रांनो, शेळीपालन हे ना एक शेतकऱ्याची कंपनी आहे. कंपनीमध्ये जसा महिन्याला 6 महिन्याला पेमेंट, आपलं महिन्याला पेमेंट होतं, तसं शेळीचं पण तसंच आहे. एक शेळी साधारणपणे 2 पिल्ले देते, तर 2 पिल्ले दिले तर ते 2-3 महिन्यात 10-15 हजाराचे पिल्ले सहज होतात. अशा जर तुम्हाला सांगतो, जर 20-25 शेळ्या जर असतील तर नक्की तुम्हाला सांगतो शेतकऱ्याला महिन्याला 30 ते 40 हजार रुपये पेमेंट शेळ्यांपासून मिळू शकतं. कारण शेळीपालन हा व्यवसाय एकच नंबर आहे आणि एक शेतकऱ्याची कंपनी आहे. कधी पण तुम्ही कंपनीतला जसा पगार होतो तसा यांचा कधी पण तुम्ही पगार घेऊ शकता. कधी पण महिन्याला म्हटलं तरी महिन्याला पगार घेऊ शकता, कसा पण पगार घेऊ शकता. त्याच्यामुळे ही शेतकऱ्याची एक कंपनी आहे आणि शेतकऱ्यांनी ह्या शेळीपालन व्यवसायाकडे चांगल्या दृष्टीने पाहिलं पाहिजे आणि एक चांगला मस्त मजबूत व्यवसाय आहे हा आणि शेतकऱ्याच्या शेतीला हा जोडधंदा चांगला आहे. त्याच्यामुळं माझं आवर्जून शेतकऱ्यांना सांगण्याचं एकच उद्देश आहे की तुम्ही कमसे कम 2, 3, 4, 5 शेळ्या पाळू शकता. कारण एक शेळी जर तुम्हाला 15-20 हजार रुपये महिन्याला जर 5-6 महिन्याचं जर इन्कम देत असेल तर वर्षाला एक शेळी तुम्हाला निश्चित 30 हजारापर्यंत उत्पन्न देऊ शकते. असे जर तुमच्या 10-20 शेळ्या जर असतील तर नक्की तुम्ही वर्षाकाठी 2-3 लाख रुपये त्यांच्यापासून उत्पन्न मिळू शकता. त्याच्यामुळे नक्कीच शेळीपालन व्यवसायाकडे चांगल्या दृष्टीने पहा आणि शेतकऱ्याची ही कंपनी आहे, कधी पण तुम्ही पाहिजे तेव्हा ती तुम्हाला महिन्याला पेमेंट त्यांचं तुम्ही घेऊ शकता आणि तुमच्या शेतीला जोडधंदा आणि इतर काही पण खर्चासाठी अगदी उपयुक्त शेळीपालन आहे. त्याच्यामुळे सर्वांनी ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्की शेळीपालन करा आणि शेळीपालन हा व्यवसाय चांगला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन सर्वांचं.